नमस्कार. वेंकू महाराजांवरती मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. मोठ्या बाई स्वतःशीच म्हणत असतात, मला शांत राहून चालणार नाही. जर का मला स्वतःचा स्वार्थ साधायचा असेल तर मला लवकरात लवकर व्यंकट भाऊजींचा काहीतरी बंदोबस्त करावा लागेल. पण काय करू तो बंदोबस्त तेच मला कळत नाही. पण मी मात्र आता शांत बसणार नाही. तेवढ्यात विंजे सरकार म्हणतात, म्हणजे म्हणजे तुमचं म्हणणं तरी काय आहे, मला जरा प्लीज सांगाल का? तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे. खरं सांगायचं तर मला अजिबात तुम्हाला काहीही सांगायचं नाही. तेव्हा विंजे सरकार म्हणतात, ठीक आहे सासूबाई, काहीच प्रॉब्लेम नाही, फक्त एका गोष्टीवरती ठाम राहा. जे काही करताय ते तुम्ही करताय, त्यामध्ये माझा हात नाही. उद्या जर का कोणत्या प्रॉब्लेममध्ये अडकलात तर मात्र माझं नाव घ्यायचं नाही किंवा जावई बापू जावई बापू करत माझ्याकडे यायचं नाही. हे ऐकून मोठ्या बाई म्हणतात, चला चला जा जा, तुम्हाला काय वाटलं माझं काम तुमच्याशिवाय होऊ शकत नाही? अहो मोठी बाई आहे मी, मोठी बाई. माझा नुसता शब्द जरी लोकांच्या कानावर पडला ना तरी सुद्धा सगळेजण माझ्या तालावरती नाचतात. तेव्हा विंजे सरकार म्हणतात, हा तुमचा घोर गैरसमज आहे आणि तुमच्या या गैरसमजाला कोणीही दाद देत नाही. मी तुम्हाला एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे काही झालं तरी तुम्ही जे काही कराल ते करताना विचार करा, बाकी काहीही नाही. हे ऐकून मोठ्या बाईंना जरा काय बोलावं ते समजतच नाही आणि विंजे सरकार मात्र तिथून निघून गेलेले असतात. इकडे विंजे सरकार एकटेच त्यांच्या बेडरूममध्ये बसून विचार करत असतात. ते म्हणत असतात, सासूबाईंच्या मनात नक्की काय असेल, सासूबाई नक्की काय विचार करत असतील, मला सुद्धा जाणून घ्यायचं होतं, पण सासूबाई त्यांच्या मनातला थांगपत्ता सुद्धा लागून देत नाही. आता काय करू तेच कळत नाही, पण जाऊ देत, एका अर्थी बरंच झालं. उद्या समजा डाव फसला आणि त्यांच्याच अंगाशी आला तर त्या स्वतःच निस्तरतील, आपलं नाव पुढे येणार नाही. इकडे मोठ्या बाई कुणाला तरी भेटलेल्या असतात. चार पाच गुंड असतात. त्या गुंडांना मोठ्या बाई म्हणतात, हे बघा, मला दुसरं काही नको, पण या माणसाचा जीव गेलाच पाहिजे, कारण प्रत्येक वेळेला हा माणूस माझ्या अडचणीत अडचणी आणण्याचा प्रयत्न करतोय. आता बस झालं, आता काही झालं तरी या माणसाचा पत्ता गुल झालाच पाहिजे. तेव्हा त्यांचा जो मेन लीडर असतो तो म्हणतो, तुम्ही काळजी करू नका बाईसाहेब, तुमचा प्लॅन यशस्वी होईल, तुम्हाला जे पाहिजे ते तुमच्या मनासारखं होईल. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, ठीक आहे, माझ्या मनासारख्या गोष्टी व्हायलाच पाहिजेत. जर का त्या झाल्या नाहीत ना तर तुमची एकेकाची कशी वाट लावायची ना ते मला चांगलंच माहिती आहे. तेव्हा त्यातला लीडर हसतो आणि म्हणतो, बाईसाहेब तुमचं काम आम्ही चोखच करू, पण आमची वाट लावायचा प्रयत्न करू नका, नाहीतर तुमचा जीव कधी घेऊ हे तुमचं तुम्हाला कळणार नाही. तेव्हा मोठ्या बाई शांत होतात, त्यांच्या तोंडातून एकही शब्द येत नाही. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की वेंकू महाराज रात्रीच्या वेळी एकटेच रस्त्याने चालत येत असतात आणि पाठीकडून अंताजी दारू पिऊन धकलत धकलत येत असतात. ते म्हणत असतात, गोपाळ माझ्यासाठी लकी आहे, पण या आनंदीमुळे मला त्या गोपाळाला घेऊन जाता आलं नाही. पण मी मात्र शांत नाही बसणार, मी काही झालं तरी त्या गोपाळाला घेऊन जाणार म्हणजे जाणारच. तेवढ्यात इकडे वेंकू महाराजांच्या गोल चार पाच गुंड उभे राहतात. तेव्हा वेंकू महाराज म्हणतात, कोण आहात तुम्ही? तेव्हा लगेच ते गुंड बोलतात, कमाल आहे, मरण स्वतःच्या डोळ्यासमोर आलंय तरी सुद्धा हा माणूस विचारतोय कोण आहात तुम्ही? तेव्हा वेंकू महाराज म्हणतात, मरण मरण त्याच्या हातात आहे, जेव्हा त्याला मरण द्यायचं असेल तेव्हा तो माझ्या समोर मरण आणणारच, तेव्हा मी काही मरणाला चुकणार नाही. पण तुम्ही कोण आहात मला सांगाल का? तेव्हा ते गुंडा बोलतात, दिसत नाही का, आम्ही तुझी सुपारी घेतले तुला मारण्याची. तेव्हा वेंकू महाराज म्हणतात, काय, मला मारण्याची? मला मारण्याची सुपारी कोणी दिली आणि मी कोणाचं एवढं वाईट केलंय की तो माझ्या जीवावरती उठलाय? तेव्हा ते गुंड बोलतात, ए, ह्याच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका, हा आपल्याला गुंतवून ठेवण्याचा प्रयत्न करतोय. तेव्हा वेंकू महाराज म्हणतात, अरे थांबा, मी तुम्हाला गुंतवून वगैरे काही ठेवत नाही, तुम्हाला मारायचंय ना मला, घ्या मारा. आणि वेंकू महाराज डोळे मिटतात. तेवढ्यात मात्र एका गुंडाने सुरा काढलेला असतो आणि तो सुरा वेंकू महाराजांच्या पोटात खुपसणार. तेवढ्यात मात्र तिथे अंताजी येतात आणि अंताजी त्या गुंडांशी चार हात करतात. दारू प्यायलेल्या अंताजींमध्ये जोर मात्र खूपच असतो, लटकत लटकत का होईना पण त्या गुंडांची मात्र चांगलीच धुलाई केलेली असते. आणि त्यातील एका गुंडाला धरून त्याच्या गळ्याभोवती सुरा धरून विचारलेलं असतं की तुला हे काम कोणी करायला सांगितलं? तेव्हा लगेच तो गुंड बोलतो, काही झालं तरी मी माझ्या कामाशी गद्दारी करणार नाही. मी माझ्या कामाशी प्रामाणिक असतो आणि कायम प्रामाणिकच राहणार. आता मात्र बस, आता काही झालं तरी मी तुम्हाला सांगणार नाही. तेव्हा लगेच अंताजी बोलतात, व्यंकट अरे पोलिसांना फोन कर. मी विचार करत होतो याच्याकडून जर का उत्तर मिळालं असतं तर कदाचित मी कोणाला सांगितलंच नसतं, पण आता राहू दे, याला सुद्धा आपल्याला सांगायचं नाही, मग आपण लगेचच्या लगेच सांगूनच टाकूया. तेव्हा व्यंकू महाराज खिशातून फोन काढतात आणि पोलिसांना फोन करणार तेवढ्यात तो गुंड बोलतो, हे सर्व मोठ्या बाईंनी करायला सांगितलं. तेव्हा अंताजी आणि व्यंकू महाराजांना धक्काच बसतो. त्यांना काय बोलावं ते सुचत नसतं, ते घाबरलेले असतात. तेवढ्यात मात्र तो गुंड तिथून निसटून जातो. त्याच वेळेला अंताजी व्यंकू महाराजांसमोर हात जोडतात आणि म्हणतात, व्यंकट अरे मला माफ कर, आनंदीचं काय चालू आहे ते मला सुद्धा कळत नाही. आनंदी खूपच विचित्र वागतीये, पण तिला समजवायला पाहिजे. तिला जर का समजवलं तरच तिला काही गोष्टी कळतील, नाहीतर पाणी डोक्यावरून जाईल. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, दादा अरे राहू देत, कशाला उगाच विषय वाढवतोस, आणि तसंही घरात मला आणखीन भानगडी नको. तेव्हा लगेच अंताजी बोलतात, व्यंकट अरे तू गप्प बस, तुला काही गोष्टी कळतच नाहीत म्हणून तू असा बोलतोस. मला तर तुझ्या या गोष्टींचं गांभीर्य समजत नाही. असं का वागतोस तू व्यंकट? अरे जरा तरी विचार कर की तुझ्या वागण्याचा. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, दादा दुसऱ्याने आपल्यासाठी खड्डा खणला म्हणून आपण सुद्धा त्याच्यासाठी खड्डाच खणलं पाहिजे असं नाही ना. आपण त्याला मायेनं आपल्या प्रेमाने समजावू शकतो. तेव्हा अंताजी बोलतात, असं तुला वाटतं की आनंदी प्रेमाने समजेल, पण आनंदी कधीच प्रेमाने समजून घेऊ शकत नाही व्यंकट. ती कायम तशीच्या तशीच राहणार. त्यामुळे तू तिच्याशी अजिबात बोलण्याचा प्रयत्न करू नकोस आणि मी मात्र तिला पोलिसांच्या ताब्यात देणार. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अंताजी जसं बोलले की आनंदीबाईंना पोलिसांच्या ताब्यात देणार तसं ते देतील का, किंवा व्यंकू महाराज तसं त्यांना करून देतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.